इतिहासातल्या पानांमध्ये हरवलेलं एक सुंदर स्वप्न hampi. देवळांची भव्यता, खडकांची शांतता आणि गूढ इतिहास हे स्वप्न अनुभवायला मी निघालो हम्पीला. पुण्याहून रात्री एक वाजून दहा मिनिटांनी होसपेटकडे जाणारी train असल्याने आम्ही सव्वा बाराच्या सुमारास खराडीहून पुणे स्टेशनच्या दिशेने निघालो.
हीच आमची शुभेच्छा.
एक वाजून दहा मिनिटांनी असणारी ही train दीड वाजता स्टेशनला पोहोचली आणि माझा हम्पीकडे जाण्याचा प्रवास सुरू झाला.
Bye bye.
सकाळचे सात वाजून अठ्ठावीस मिनिटं आलेत आणि आपण आत्ता विजयपूर स्टेशनपासून पुढे निघालो. सकाळचा थंडगार वारा, सूर्यप्रकाशाची पहिली किरणं आणि माझ्या एकट्याचा प्रवास, सगळं काही खास वाटत होतं. सकाळ होत होती, खिडकीबाहेरचा नजारा आणि मनातली उत्सुकता. hampi आता जवळ येत होतं.
काल रात्री दीड वाजता प्रवास चालू झाला होता, आता अजूनही प्रवास चालू आहे. आता वाजले साडे अकरा आणि मला वाटते पोहोचायला वाजतील दोन.
उशीर होईल असं वाटत होतं, पण गाडी नेमक्या वेळेवर स्टेशनवर पोहोचली आणि माझा हम्पीकडचा प्रवास सुरू झाला.
हे आहे होसपेटचं बस स्टँड. रिक्षावाल्यांनी होसपेट रेल्वे स्टेशनपासून बस स्टँडपर्यंत यायला तीस रुपये घेतलेत. मला वाटतं जरा जास्तच घेतले, कारण एक किलोमीटरपेक्षाही कमी अंतर होतं. बघूया आता कुठली बस हम्पीला जाते.
समोर दिसणारी हीच बस हम्पीला जाणार होती. वीस रुपये तिकीट आणि पंचवीस ते तीस मिनिटाच्या प्रवासानंतर मी विरूपाक्ष मंदिराशेजारी असणाऱ्या बस स्टँडला पोहोचलो.
विरूपाक्ष टेम्पल कब खुलेगा?
यही है, ती- तीन बजे से, तीन बजे से आठ बजे तक।
तीन बजे से खुलता है ना? ते तीन बजे से आठ बजे तक.
हाँ, अभी नया मार्केट ये हो गया।
ओके. हाँ हाँ हाँ, ये पुराना ही रास्ता दिख रहा है मुझे तो.
नहीं, ये बाद में डाला ये।
बाद में डाला है, लेकिन पत्थर तो पुराना ही है ना?
हाँ हाँ हाँ, नहीं पत्थर भी नया है थोड़ा।
नया है?
हाँ, नया मतलब चार पाँच साल हो गए डाल।
ओके ओके.
पहले इधर खेती रहता था वो तीस साल पीछे।
हाँ हाँ, हाय.
क्लीन ಮಾಡಿ रूम ಇಲ್ಲ ಬರ रूम.
आपका ही है क्या?
हाँ, हम ये हम इसमें रहता था, हम रेंट पे लिए।
ओके ओके, हाँ क्या, ओके
ये बाथरूम अंदर है।
ओके.
इधर वाईफाई भी यूज कर सकता आप।
संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आपण चाललो आता हम्पीचं हे विरूपाक्ष मंदिर पाहायला. सकाळी जर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर आपली बस त्या ठिकाणी थांबली पलीकडं, तिकडून मी या साईडने आलो होतो. तर मित्रांनो, हे आहे विरूपाक्ष मंदिर, जे शिवाला अर्पित आहे. खूप भव्य आणि प्रशस्त असं हे मंदिर आहे. तुम्ही जर पाहू शकता पाठीमागं खूप मोठा एरिया आहे. मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आल्यावर या मंदिरात असणारी लक्ष्मी नावाची हत्तीण दिसली. लक्ष्मीला मंदिराचा गौरव मानले जाते. स्थानिक आणि पर्यटकांमध्येही ती खूप लोकप्रिय आहे. मंदिराच्या सभामंडपाच्या बाजूला इथं वे टू रिव्हर असं लिहिलं आहे. बाजूला आहेत ना, इथं दोन मोठे शिलालेख आहेत, एक ह्या साईडला एक ह्या साईडला. पण माहिती नाही त्याचं मिनिंग काय आहे. सूर्य, चंद्र, महादेवाची पिंड आणि व्यक्ती दाखवली इथं. मे बी जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत ह्या शिलालेखावरती आणखी काहीतरी लिहिलंय, खूप मोठं लिहिलंय काहीतरी. आणि इकडं पण असाच एक शिलालेख आहे मोठा आणि ह्याच्यावरती पण खूप मोठी इन्फॉर्मेशन दिली आहे. इथं मंदिराचं सभामंडप आहे आणि या बाजूला या बाजूला रिव्हर आहे. आपण बघूया कसं कसं आहे. इकडं एक गणेशाची मूर्ती आहे मोठी आणि इथं एक देवीची. इथे बाहेर एक आश्चर्यकारक गोष्ट पाहायला मिळाली, ती म्हणजे जेव्हा एक माकड महिलेची बॅग ओढण्याचा प्रयत्न करत होतं तेव्हा लक्ष्मी हत्तीन त्याला सोंडेने हटकण्याचा प्रयत्न करत होती आणि अखेर बॅग कोणीतरी घेईपर्यंत माकडाला लक्ष्मी हत्तींने जवळ येऊ नाही दिलं. खूप चांगलं वाटतंय. खूप दिवसांपासून असं वाटत होतं की हम्पीला यायचं आणि फायनली तो दिवस आज उजाडला.
तुंगभद्रा नदीच्या कडेला hampi हे शहर वसलेलं आहे आणि त्या काळी विजयनगर साम्राज्याची ही राजधानी होती. मी बसलोय विरूपाक्ष मंदिराच्याच बाजूला असलेल्या या टेकडीवरती. या टेकडीवरती अनेक छोटी मोठी मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात. hampi हे जागतिक वारसास्थळ म्हणून ओळखलं जातं आणि विजयनगर साम्राज्याची पूर्वी राजधानी होती. आता जर हे विरूपाक्ष मंदिर बघितलं, या मंदिराची स्थापना सातव्या शतकात केली गेली होती. सातव्या शतकानंतरही बऱ्याचदा या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. या मंदिराचा रंगमंडप आणि सा बाजूचे कक्ष हे पंधराव्या शतकात तयार झाले. एक दोन तीन मजली बिल्डिंग असावी एवढा मोठा दगड आहे. जर जवळून बघितलं खूप मोठा आहे. हे विरूपाक्ष मंदिराच्या बाजूला असलेल्या टेकड्यांवरती मंदिरच मंदिर दिसत आहेत. जिकडं बघेल तिकडं मंदिर आहे. खूप जबरदस्त वाटतंय, कारण पलीकडे खाली मंदिर आहे विरूपाक्ष मंदिर, बाजूला तुंगभद्रा नदी वाहतीये आणि हे टेकड्यांवरती हे मंदिर आहे. इथे जर बघितलं तर हे दगड फोडायचा ट्राय केलता I think त्यांनी. मोठ्या मोठ्या दगडांना असे स्क्वेअर स्क्वेअर कट्स मारलेले दिसत आहेत आणि ह्या दगडांपासूनच त्यांनी असे मस्त मस्त मंदिरं बांधलेत वरती. हे बघा, दोन मजली दगड एवढ्या वरती कसे नेले असतील. वेरूळला पण असंच आहे, एकावरती एक, पण ते सगळं एकाच दगडात कोरलेलं मंदिर आहे आणि हे सेपरेट सेपरेट दगडांना असे कट करून त्यांपासून परत छोटे छोटे स्क्वेअर दगड तयार केलेत त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे.
हंपीमधला हा टेकडीवरच्या भागाला हेमकूट टेकडी बोललं जातं आणि ही टेकडी येथील प्राचीन मंदिरे आणि त्याच्या विहंगम दृश्यांसाठी ओळखली जाते. या टेकडीवर विजयनगर पूर्वकाळातील असंख्य मंदिरे पाहायला मिळतात. सूर्यास्त पाहण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. हा होता हंपीमधला माझा पहिला दिवस. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीचशी प्रसिद्ध ठिकाणे पाहायला मिळणार आहेत, ज्याच्यामध्ये मी सायकलवरून पंचवीस किलोमीटरपेक्षाही जास्त प्रवास केलेला आहे. तर पुढचा व्हिडिओही बघायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.